गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज थांबलोय घरी, 2 दिवस झाला पावसाची नुसती कांडण कांडण कांडण. इकडं कल्याण मुरबाड रोड बंद केलाय, रायत्यावरून पाणी, रायत्याच्या पुलावरून पाणी चाललंय, जाम पाणी झालंय, अजून पाऊस चालूच आहे इकडं. तर मग आता घरी येतं, मग काहीतरी काम करावा. इकडं डेकोरेशनचं काम चालू केलंय, कॉलम 4 बनवून ठेवलेत आणि फिटिंगचं काम करायचे अजून. फिटिंगचं बटणं बिटणं चेंज केली बोर्डाचे, म्हणजे इथं थर्माकोल आणून ठेवलं. आणि इकडं बोर्ड फिट करायचे फ्रीज लावण्यासाठी. हे किचनचं काम इकडं केलं आहे ना, इथं बोर्ड फिट करायचे. पेंटिंग बिंटिंग अजून बाकी आहे, इथं बोर्ड लावायचे. तर मग घेऊ बोर्ड लावायला. आता बोर्ड लावायचे, बोर्ड लावून घेऊ पहिले. इथं इथून बोर्ड काढायचे, इथं फ्रीजला वायरी बिरी काढून ठेवलेले, पट्टी लावायची, पट्टी पहिले पट्टी लावून घेऊ ना, मग ड्रिल मारू, मार्किंग करू.
काय त्या टिपकाला काय कुठला नंबर लागतो तो?
पावर गेली होती, काम चालू करू आता परत. एक ड्रिल राहिला होता, मग आता मारून टाकला.
अरे ड्रिल मारून नाही का मारायला
कशाला
त्या पट्टीला तिथं मंदिरात
मंदिराला ते याचं मार्बल आहे ना, मार्बल त्याला तो जाईल बीट खराब होईल.
मार्बल आहे, त्याचाच बिल लागतो ना.
मार्बलचा तो भारलेला लागेल त्याला.
असंच ना
याला पण ड्रिल मारायला लागेल, याला पण ड्रिल मारायला लागेल.
वरचा कवर लाव, वरचा कवर मार ना वरचा.
वायर वरती खेचून घ्यायला लागेल. लई मोठी वायर
थोडीशीच घे, बाकी राहू दे बॉर्डरवरती. थांब थांब थांब, आता आहे ना बटन. तुझ्या हातात तीन आहेत ना, वरती आहे काही
खाली पडला होता ना.
मिट्टू, ए मिट्टू, कोण आहे तू? तू कोण आहे? मिट्टू.
अशा प्रकारे बोर्ड फिटिंग झालेलं आहे आपला एकदम ओके मध्ये. बस इकडे तळलेला आहे मस्तपैकी. चटणी दुपारी आणली होती आम्ही चायनीजची.
एक लाल चटणी, एक काळी चटणी.
हां, दोन्ही मिक्स करायला घेतात मम्मीने इकडं.
काळी चटणी थोडी बनते.
आणि या इकडे बघा कॉर्नफ्लॉवर कसा तळलेला आहे.
काळी चटणी बनते सांगा ना.
असं असं टाइमपास
तिकडे पिशवी मागली ना.
काळी चटणी बनते.
मस्तपैकी. आता बसू तिथं मस्त एक ताट भरून तळलेला आहे इकडं.
मम्मी जराशी
मम्मी काय चालवलं तुम्ही?
काय बोलतो त्याला?
टाइमपास.
तू काय बोल बोलायला लावू नका, उरवतील.
उरवशील उरवशील फवारा उडवशील सगळा. टाइमपास करता करता सगळ्यांचा टाइमपास जाईल तोंडा पुरुषा. इकडे आपण बोर्डाची बाटना फिट केलेली आहेत. इकडे कचरा केलेला आहे. आता भरतील सगळी माणसं, तुला आपल्याला काय करायचं इकडे टाइमपास टाइमपास खायला घेऊ आता जरा.
आता या पीठ करणार आहे.
मंडळी इकडे बसलेले टाइमपासची वाट बघत.
तुला माहिती आहे का भाऊ त्याचं नाव?
कोणता बस झाले, बोर्ड फिट केले. आता मखार बनवायला घेऊ, कारण राहिले 7च दिवस फक्त गणपतींसाठी. कॉलम 4 बनवलेले आहेत आपण. एक खाली तिकडं तीनच दिसतात. तर आपण आता बाकीच्या साईड बीट वगैरे भिंती आणि डेकोरेशन थोडासा बनवू.
कलर मारायला घेतलाय.
हा काय
खिडक्यांना कलर मारायला घेतलाय.
इकडे खिडक्यांना कलर मारायला घेतला, ऑइल पेंट गंजल्यात ना लय. भरपूर वर्ष झाले, 10 वर्ष झाले खिडक्यांना कलर नव्हता लावला.
सगळे काम करवायला आम्ही घरचेच.
सगळं घरीच असते आम्हाला, टेन्शन नाही. तर चला आता थर्माकोलचा काम करून घेऊ थोडासा.
तुझं तास नाही बरं काय पाय देतो, पाय जाईल बघ तिथं.
अर्धा मखर झालेला आहे, अर्धे पार्ट बनवून ठेवले तिकडे खाली.
देवी आई या आपल्या बरोबर.
इकडे एक आहे पॅनल, उद्या फिट करू आपण. फिट म्हणजे अजून कलरिंग बाकी आहे त्याची.
देवी आई आपल्या
आणि हे इथं ठेवलं बाकीचे पार्ट.
हे बघ तिथं.
काय
तास नाही रे बघ, पाय जाईल तिथं. तिथं पाय देतो तुझ्या ह्या पाय.
तर भेटूया डायरेक्ट उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया उद्या.